Shivsena Thackeray गटाचे हिंगोली लोकसभेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा आज हिंगोली विधानसभा दौरा सुरू आहे आणि या दौऱ्यादरम्यान त्यांची गोरेगावमध्ये जाहीर सभा आयोजित केली आहे. आपण पाहू शकतो, एकंदरीत चित्र हे गोरेगावचं आहे आणि या सभेमध्ये शिवसेनेच्या युवासेना समन्वयक अयोध्या पोळ असतील, शिवसेनेचे ठाकरे गटाचे हिंगोली जिल्हा प्रमुख संदेश देशमुख असतील, माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर असतील, मोठ्या संख्येने या ठिकाणी जनताही उपस्थित असताना आपल्याला पाहायला मिळते आणि ही जाहीर सभा अगदी थोड्याच वेळात सुरू होताना पाहायला मिळते. एकंदरीत हिंगोली लोकसभेचं चित्र पाहिलं तर या ठिकाणी तिरंगी लढत होते. महायुतीकडून शिवसेनेचे बाबुराव कदम कोहळीकर असतील, शिवसेना ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर असतील आणि वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बी.डी. चव्हाण हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उद्याच्या 26 तारखेला हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान हे पार पडणार आहे, तेव्हा जनता कोणाचं पारडं हे जड करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Sengaon, Hingoli.
आपल्याला या ठिकाणी.